मामी, ओ मामी, अहो तो टायगर वरती गेलाय.
आ कुठं?
अहो त्या पालखीला येत आहे तो.
थांब थांब बघते, थांब.
मामी त्याला घेऊन या, नाही तर ते कुत्रे चावतील त्याला.
हा आले आले, थांब.
हम्म.
कुठं गेले कुत्रा काय माहिती आता. वैताग दिले सकाळ सकाळच्या टायमाला. आताच फिरून आणलंय आणि गेलं लगे. आता साफसफाई करायची होती, घरात काम पडलंय. बघू दे जरा, त्याला काठीच न्यायला पाहिजे. पट्टा तरी गळ्यात आहे का नाही काय माहिती, बघते चल. टायगर कुठे गेला रे?
वही वाले जो फोटो है ना, वो तुम्हारे ऑनलाइन बैकअप में है.
हा फोनवरच बिझी आहे.
ड्राइव बोलते ना, बैकअप रखने का.
टायगर आला?
हॅलो.
टायगर
हाँ.
तो बघ कुठं आहे, तो बघ. टायगर, ए इकडे या, इकडे या. कुठे गेला रे? ए ए ए घोड्या, काय तुझं, काय तुझं तिथं काय करतोय? चल निघ, निघ लवकर. काठी कुठं आहे रे? निघ लवकर, निघ, पडते मी इथून, पडल. चल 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 लवकर चल. धडपडली मी इथं बघ. कुठे गेलेला, कुठे गेलेला? थांब थांब आता असं मॉर्न.
तुला काय झालं?
टायगर कुठे हो?
अशोक आला.
आत गेलाय बघ.
अरे.
कुठे गेला आतमध्ये? इथं तर नाही. कागो कुठे गेला? जोडूनच काढते बघ कशी त्याला. आता काठी तरी घेऊ दे. एवढ्या घाणीत गेलाय कुठं तडपडायला. त्या घाणीत काय काम आहे? मोरीत गेला असेल, मोरीतच भेटल तो. कुठं जाणार आहे? काठी भेटू दे फक्त मला, वाटलंच घेते बघ.
इथं पण नाही. कुठं गेलाय? भेटू दे रे मला फक्त तो. इथं लपलाय काय? हा, इथे लपलायस तू? मान खाली घालून घालून लपलाय. हा, वरकर जरा तोंड दाखव बाळा तुझा, दाखव. हा, इकडे ये, बाहेर ये, नाही तर शेपूट वडल बघ. लवकर ये, ये बाहेर, निघ निघ. शहाण्या, इथं लपून बसला. मला चावतो, मला चावते तू. शहाणा कुत्ता चावतो. बघा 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 बघा, हरामी कुत्ता कुत्ता लपलाय जाऊन. हम्म, घाणीत गेलेला. आता मी याला मारणार, थांब. कुठे आहे ते लाटणं? कुठे आहे? काय आहे? तोडू चांगल्या, तोडू चांगल्या, तोडू, मारू मारू मारू. खाली उतर, खाली उतर. एवढा पिदवला मला, तिथून पळत पळत आलाय आणि इथं कोपऱ्यात येऊन लपलाय. मी बाथरूम मध्ये शोधते, टॉयलेट मध्ये शोधते आणि पोरगाने त्या कोपरा धरलाय. हा, येऊ फटका देऊ का? एवढा घाणीत जायची काय गरज होती तुला? लोक सांगायला आली टायगर कुठे गेलाय ते बघा. आणि टायगरला काय काळजीच नाहीये. पायात घाण घुसल काय होईल आणि ते गांचे पाय घेऊन कुशाल बेडवर बसलायस. हाय अक्कल? हाय काय भेजेत अक्कल हाय? हा, नाही नाही, हा नाही नाही. दात पाडू का लाटण्यानी? पाडू बावळट. हा, तू बावळटच आहेस. बघा गरीबाचं तोंड, बघा या गरीबाचं तोंड. गोणी घेते गोणी आणि याला गोणीत भरून फेकून देते आता. कुठे आहे ती गोणी कचऱ्याची? इथं नाही. बघ ना आता तुला गोणीत गोणीत भरणार आणि तुला नेऊन तिकडं विकून येणार, विकून डायरेक्ट. गोणी नाही भेटत, पिशवीच भेटली. चल पिशवीतच भरते. बघ बघ कसा उठला लगेच. बघ, ये ये पिशवीत भरते, ये ये ये. भरू का? भरू?
भरायला पिशवीत, भरा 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 भरा. चल चल पिशवीत, चल पिशवीमध्ये भर, चल चल बस याच्यात बस. पिशवी पकडतोय. ये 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 पिशवीत बस. चल चल चल, तुला विकायचंय, विकायचंय तुला. चला चल तिकडे बाजारात जाऊन विकते तुला. आज बाजार आहे गुरुवारचा. चला चला चल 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 तिकडं स्टेशनला नेऊन तुला विकून टाकते आज. चल पिशवीत बस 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 पिशवीत. हा बस लवकर, चल बस याच्यात बस बस बस. घाणीत जायचंय ना तुला? हा दादागिरी करतोय, रुबाब करतोय शाणा, घाणीत जातोय. एवढा चांगलं चांगलं फिरवते त्याला तरी घाणीत जातोय. हा नखरे करतोय लय. टायगर चांगला बघा, टायगर किती गंदा आहे तो, गंदा टायगर हा. हा गंदा टायगर, गंदा टायगर. चल चल पिशवीत भर. हं? हे बोललो का माझ्याशी? चल मी बोलणार नाही तुझ्याशी. निघ चल, चालता इथून. घाणेरड्या गदमळ्या, काम धंदे सोडून मला जावं लागलं त्याच्या पाठी पाठी फिरायला बिना चपलीची, एवढ्या घाणी गोलीत. हा जातोय दुनिया हिंडायला साऱ्या दुनियेत, मला त्याच्या माग माग फिरवतोय गदमाळ्या कुठचा. जा तिकडं, बघू नको माझ्याकडे, निघ. आता घरात घेते का तुला? बघ तू बस तिथंच आता वाट्यावरच. हा तिथंच बसायचं आता दिवसभर. बस तिथंच बस, यायचं नाही घरात. कामं पडलीत मला इथं. चल असंच बसायचं आता. हा लादी पुसत नाही तोपर्यंत घरात यायचं नाही, तोपर्यंत तिथंच बसायचं, कळलं? हा.